नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. पैठण तालुक्यात शेतकरी बांधवांनी पोळा सणाच्या पूर्वसंध्येला वर्षभर काबाड कष्ट करणाऱ्या आपल्या लाडक्या खिल्लारी बैलांची खांदामळणी करून नैवेद्य दाखवलाय. पोळा सणाच्या पूर्वसंध्येला बैलाला आंघोळ घालून गावरान तुपाने खांदामळणी आणि गुळाचा नैवेद्य शेतकरी बांधवांनी दाखवला. शेतकऱ्यांनी गुरुवारी एकवीस रोजी सायंकाळी आपल्या सरच्या राजाला आंघोळ घालून बैलाला गवत चारा खाऊन घालून सायंकाळी सूर्यास्त समयी बैलांची खांदामळी मोहळ या वनस्पतीसह हळद गावरान तुपाने त्याची खांदामळणी करून त्यांना गुळाचा नैवेद्य देऊन ओवाळण्यात आल्याची माहिती प्रगतशील शेतकरी विनोद कुमार मुंदडा यांनी सांगितली आहे. यावेळी शेतकरी नागेराव हराळ पाटील, आदम पटेल, दिलीप डोंगरे, राहुल पावशे, सूरज मुंदडा सह शेतकरी बांधव उपस्थित होते. Bureau report, P J Marathi news. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.